कारण सरपंचांनी घरामध्ये सासू आणि दिराच्या नावाने घरकुलं घेतले. बरं ठीक आहे, लाभ घेतला तर घरकुलाचा लाभ कसा, तर न घरं बांधता जुने घरं, जे बांधकाम दोन हजार तीनमधलं चिरबंदी वाडा, त्याचा फोटो जिओ टॅगिंगला लावला. पन्नास वर्षापूर्वीचे जे दगड मातीचं बांधकाम होतं त्याचा फोटो लावून बांधकाम करून पैसे उचलले. आणि याच्यामध्ये एक घरकुल असं आहे, याच्या नियमाला पूर्ण धाब्यावर बसून नमुना नंबर आठ नसतानासुद्धा घरकुलाचा लाभ लाभार्थीला देण्यात आला. फक्त का?
थेट सरपंच सुनेनं सासूच्या प्रेमाखातीर खोटे कागदपत्र दाखवून घरकुल आवास योजनेच्या माध्यमातून दिलं घर. सरपंचांनीच आपलं घर न बांधता दोन घरकुल वेगवेगळ्या नावानं दाखवून दोन लाख रुपये उचलले. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी चारशे वीस चा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी विठ्ठल सदाशिव जाधव यांचं आमरण उपोषण सुरू. मौजे डोंगरगाव तालुका लोहा येथे सरपंच आम्रपाली बालाजी धर्मापुरी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या घरामध्ये राजाबाई एकनाथ धर्मापुरे आणि तानाजी एकनाथ धर्मापुरी यांच्या नावे स्वतःच्या निर्बंधी वाडा दाखवून जुन्याच घरचे जिओ टॅग फोटो टाकून दोन घरकुल घर न बांधता दोन लाख रुपये उचलून घेतले. या प्रकरणात चौकशी झाली पण अद्याप गुन्हा नोंद झाला नाही. शासनाची फसवणूक केली असल्याचं उघडकीस विठ्ठल सदाशिव जाधव यांनी आणलं. वारंवार लेखी तोंडी तक्रार देऊन सुद्धा संबंधितांवर गुन्हा नोंद होत नाही. या प्रकरणात लोहा तहसील कार्यालयासमोर विठ्ठल सदाशिव जाधव उपोषण सुरू केलं आहे.
माझी अशी मागणी आहे की जे घरकुल योजना आहे, जे आपले नरेंद्र मोदी साहेबांनी गोरगरिबासाठी घरकुल योजना आणलेली आहे, भारतात राबविला जातो, पण आमच्या गावामध्ये घरकुल योजना फक्त सरपंचासाठीच आहे का असा मला प्रश्न आहे. कारण सरपंचांनी घरामध्ये सासू आणि दिराच्या नावाने घरकुलं घेतले. बरं ठीक आहे, लाभ घेतला तर घरकुलाचा लाभ कसा, तर न घरं बांधता जुने घरं, जे बांधकाम दोन हजार तीनमधलं चिरबंदी वाडा, त्याचा फोटो जिओ टॅगिंगला लावला. पन्नास वर्षापूर्वीचे जे दगड मातीचं बांधकाम होतं त्याचा फोटो लावून बांधकाम करून पैसे उचलले. आणि याच्यामध्ये एक घरकुल असं आहे, याच्या नियमाला पूर्ण धाब्यावर बसून नमुना नंबर आठ नसतानासुद्धा घरकुलाचा लाभ लाभार्थीला देण्यात आला. फक्त का, तर ते सरपंचाची सासू आहे म्हणून. आणि जे लोक गोरगरीब आजही का याच्या घरात राहतात, कुडाच्या साध्या घरात, त्यांना लाभ दिला जात नाही. तर माझी मागणी अशी आहे, माझ्याकडे पूर्ण त्याचं डॉक्युमेंटली आहे, बे डे वाईज त्यांचे पेमेंट कसे जमा झाले, अकाउंटला घेतले, स्टेप बाय स्टेप पुरावे आहेत, त्यांनी जिओ टॅगिंग केलेले फोटो आहेत. याच्यानुसार माझी मागणी आहे ग्रामसेवक बोरुरे, सरपंच आणि दोन लाभार्थी यांच्यावर चारशे वीसनुसार कारवाई करण्यात यावी.
अं, निवेदन दिलात का तुम्ही?
निवेदन मी तीन वेळेस त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
काय तुम्हाला उत्तर आलं काय?
त्यांच्याकडून कुठलीच सोळा तारखेला देशपांडे साहेब आणि इतर दोन ग्रामसेवक आणि घरकुल विभागाचा इंजिनियर ह्या चौघं गावामध्ये आले. त्यांचेसुद्धा माझ्याकडे फोटो वगैरे आहेत. त्यांनी सगळं बघितले आणि ते कारवाई न करता टाळाटाळ केल्यामुळे मला नाईलाजाने आज इथं उपोषणाला बसायची टाईम आणलेली आहे यांनी.
तरी पण आता दखल घेतली नाही तर?
उपोषण माझं कायमस्वरूपी चालू राहील. जोपर्यंत माझी दखल घेऊन या लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही.
चौकशी वगैरे काही झाली का घराची?
चौकशी झालेली आहे, झाली झाली चौकशी झाली चौकशी झाली पण चौकशी अहवाल देऊन त्यांच्यावर कारवाई केली नाही.
झाली नाही.
अजून अहवाल त्यांनी आणखी दाखवलं नाही मला.
काय अहवालामध्ये काय होतं काय?
त्या माझं त्यांचं ग्रामपंचायतमध्ये त्यांनी हे केलं स्वतः, त्यांनी त्या जे स्पॉट त्यांनी फोटो डोन केले आहेत अपलोड, त्या स्पॉटवर मला त्यांच्या फोटो आहेत माझ्यासोबत त्यांच्या.
कोणते फोटो आहेत?
आता हे लाभार्थीचे फोटो आहे,
अच्छा,
ही एक लाभार्थीची फोटो आहे,
मागे घर जुनाच दिसतो.
हा जुनं घर आहे. तर आता त्या ठिकाणी हे घ्या, ह्या स्पॉटवर देशपांडे साहेब, ग्रामसेवक बोरुरे साहेब आणि ग्रामसेवक साहेब त्या स्पॉटवर पंच म्हणजे हे केले, चौकशी केली. बघा हे दोन हजार तीनचं बांधकाम आहे पुराणं. ह्या ठिकाणी दोघा ते पंचनामा केले, त्या ठिकाणचे फोटो आहेत माझ्याकडे.